तुला मी हरामी म्हणणार, तुला मी कुत्र्या नक्की म्हणणार. हा प्रश्न आमच्या राष्ट्राचा आहे, आमच्या राष्ट्राच्या लेकींचा आहे. नालायका, हा. हे बघ, सोशल मीडियावरती ही पोस्ट टाकली जाते, याच्या पोरीला शोधा, हं? याच्या पोरीचा शोध लावा रे आणि न्या पळवून. आणि खाली कमेंट येत आहेत, मी पळवणार, मी पळवून नेणार. महाराष्ट्राला आणि देशाला सांगतोय, सावधान. अशा नीच प्रवृत्तीची काही माणसं या समाजामध्ये आहेत, जी आपल्या लेकींच्या वरती टपून आहेत. आपल्या लेकींचा शोध लावा, त्यांना प्रेमाच्या जाळ्यात फसवा, त्यांना घेऊन जा, त्यांच्यावरती जबरदस्ती करा, त्यांच्या डोक्यामध्ये दगड घाला, त्यांना मारा. अशी नीच प्रवृत्तीची ही लोक आहेत. सोशल मीडियावरती डायरेक्ट पोस्ट टाकतायत, याच्या पोरीचा शोध लावा र आणि तिला न्या पळवून. याच्या विरोधात काय करायचं ते आम्ही करतच आहोत, पण खबरदार, माझ्या लेकी एवढ्या स्वस्त नाहीत. शील, सत्यप्रियता, शस्त्रप्रयोग, स्वराज्य स्वप्न, विजयकांक्षा, विजय लक्षणा, विजय वर्धिनी, विजयांना बळ देणारी प्रेरिका, वाक चातुर्य, गांभीर्य, दक्षता, मनोधैर्य, निर्भयता, कुलकन्या, कुलेधन्या, महितान्वया, जगदंबा, आदिशक्ती, राष्ट्रमाता आऊ जिजाऊ च्या लेकी आहेत या. सावित्री माईच्या लेकी आहेत, माझ्या अहिल्याईच्या लेकी आहेत, माझ्या रमाईच्या लेकी आहेत. हा, या राष्ट्राच्या लेकींना आता मी लढायला शिकवणार, प्रत्येक शाळेमधून फिरणार. हे बघ, आणि मी तुला कुत्र्या म्हणतोय. कोणाला मी कुत्र्या म्हणतोय? जे माझ्या लेकींना खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसवतायत त्यांना. ए पोरांनो, आपल्याला शंड बनवलं जात आहे, आपल्याला नामर्द बनवलं जात आहे, आपल्याला व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकवलं जात आहे. आपल्या घरातल्या लेकींच्या मध्ये आजपर्यंत ही कुत्री शाळा कॉलेजच्या बाहेर फिरत होती, आता घरामध्ये शिकून 3-3 वर्षाच्या माझ्या यज्ञ बाळाला सोडलं नाही या हरामीने. ए, तुझा बाजार उठवणार. आजपर्यंत नालायकानो मला या वसंत हंकारेला ट्रोल करत होता, मी कधीच लक्ष घातलं नव्हतं. आज माझ्या राष्ट्रातल्या लेकींच्या पर्यंत, आणि ऐक रे, एक लेक माझी नाहीये फक्त, ती माझी एका लेकीचा शोध लावा. राष्ट्रातली प्रत्येक लेक माझी आहे आणि ती आऊ जिजाऊ आहे, ती सावित्री माई आहे, ती अहिल्या आई आहे. तुझ्या छताडावर नाचणार ती, नाचणार. ती रणचंडिका आहे, ती जगदंबा आहे. छत्रपतींना जन्म देणारी, बाबासाहेबांना जन्म देणारी, बुद्धांना जन्म देणारी ती जननी आहे. तिचा शोध लावा आणि तिला उचला. भ्याड हरामी. आणि मी तुम्हाला कुत्र्या म्हणतो, हं? हं? नाकाला मिरची झोंबते, तू समोर तरी ये, ये माझ्या लेकीच्या समोर. नाही तुझी तिनं जीभ हासडली ना. महाराष्ट्र देशाला सावधान. पोलीस बांधवांना विनंती करतोय, अशा नीच प्रवृत्तीची लोकच टपून बसतायत.
दोन दोन तीन तीन व्याख्यानं घेत होतो, आता रात्रंदिवस फिरणार. माझ्या लेकींच्या अंतरंगामध्ये धगधगती हे आग मी पेटवणार. यस, काय करायचं ते तुम्ही करा. आणि हे बघ, सांगली जिल्ह्यामध्ये ये. माझे दोन्ही फोन नंबर 9922803076, 8956873328, दोन्ही नंबर सोशल मीडियावरती आहेत. ये ये. पालकांनो सावधान. आज आमच्यासारख्या एका वक्ता सोडावो, एक बाप जो महाराष्ट्रामध्ये फिरतो बोलतो त्याच्या लेखीविषयी असं बोललं जातं, जे माझे गरीब बिचाऱ्यांच्या किती लेकींना त्रास दिला असेल या हरामीने. मी व्यसन सोडा म्हणून सांगतो, मी मावा गुटखा खाऊ नका म्हणून सांगतो, आई बापाला मिठी मारा म्हणून सांगतो, आणि माझ्या लेकीला म्हणजे माझ्या राष्ट्राच्या लेकीला उचलता तुझा बाजार उठवणार. मी वसंत हंकारे ना या राष्ट्राचा प्रत्येक बाप, कारण तो प्रत्येक बाप आपल्या लेकीवर प्रचंड प्रेम करतोय, प्रचंड प्रेम करतोय, प्रचंड प्रेम. कुठल्याही बापाला असं वाटणार नाही आपल्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे व्हावे, कुठल्या तर हरामीनं उचलून न्यावं, तिचा शोध लाव बाबा आणि तिला त्रास द्यावा. खबरदार. वंदे मातरम. जय हिंद, जय भारत.
तर मित्रांनो, सध्या इंटरनेटवरती सगळ्यात जास्त ट्रोल केले जाणारे हंकारे मास्तर या विषयावर मी तुम्हाला दोन शब्द बोलणार आहे. म्हणजे शाळेचा विषय म्हणून दोन शब्द बोलणार आहे वगैरे असलं स्टार्ट घेतोय. तर दोस्तांनो, विषय काय माहिती आहे का, त्या हंकारे मास्तरला ट्रोल करायचा विषय नाही खरं म्हणजे. ते कसं का होईना त्या मुलींबद्दल म्हणजे थोडक्यात त्या मुलींच्या मनाबद्दल अशी भावना तयार करतोय की तुझं आई वडील हीच सर्वस्व आहे आणि योग्यता तीच आहे. आज तुम्ही समाजात बघताय किती लेकरं बिघडली, किती काय कंडिशन झाली. अरे त्या माणसाला ट्रोल करण्यासारखी गोष्टच नाही. त्याला ट्रोल करायचा विषयच तुम्ही करू नका इंटरनेटवरती. हंकारे मास्तरची पोरगी पळून जावीन, ही व्हावीन. तिला का साऱ्या जगाच्या लेकरांना वळण लावतोय, त्याच्या त्याच्या पोरीला त्यांनी लावलंच असेल ना. इतकं सोपं नसतं कुठलं बी बोलायचं. आणि ट्रोल करू नका. तो माणूस फक्त आई प्रेम अशी भावना तयार करतोय की त्या मुलींच्या मनामध्ये वगैरे, मुलींच्या मुलांच्या. तर तुम्ही का नाही अशा गोष्टीला ट्रोल करा की ज्या गोष्टी समाजात चुकीच्या आहेत. त्या ह्या अशा गोष्टी इंटरनेटवर जर आपण ट्रोल करत बसलो तर आपलं भविष्य ही धोक्यात जाईल मित्रांनो. तर सांगायचं हीच आहे की हंकारे मास्तर हा विषय ट्रोल करण्याचा नाही, कुणीही करू नये.